परत बनलेलं आहे हे राज्य शासन निष्क्रिय गृहमंत्री निष्क्रिय गृहमंत्र्यांच्या निष्क्रिय गृहमंत्र्यांच्या नावानं प्रशासनाच्या नावानं सरकारच्या नावानं घटना ताजी कोल्हापूर मध्ये एका दहा वर्षाच्या चिमोडो अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला आज या कोल्हापुरात ह्या राज्याचे प्रमुख आणि उपप्रमुख कोल्हापुरात आहेत तिथं गृहमंत्री कोल्हापुरात आहेत हे महापालिके हे कोल्हापूर जिल्ह्यात पोलीस प्रशासन या महाराष्ट्रातील शासन काय आहे कायदा कुठं आहे कायदा शोधाचा वेळ आलेला आहे बहिणींना तुम्ही द्या पंधराशे रुपये आमची हरकत नाही आहे त्याच बहिणींचा खून होतोय त्याच शिमोड्यावर अत्याचार होतोय खून होत आहेत कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे कोल्हापुरात सुद्धा वाटोळ झालाय कायदा सुव्यवस्थेचं कुणी बघायला लक्षात तयार नाही आहे आणि गृहमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब तुम्ही काय करताय माट कुठं नेऊन ठेवलाय आमचा हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र हा शिवरायांचा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय लहान लहान मुलींवर बलात्कार होत आहेत अत्याचार होत आहेत खून होत आहेत आणि काय तुमच्या ना आम्हाला अपेक्षा आहे तुम्ही ताबडतोब ह्या राज्य शासनाने राजीनामा देणं गरजेचं आहे विशेषतः गृहमंत्री साहेब आपण सुद्धा राजीनाम्या गरजेचं आहे बदलापूर कोल्हापूर आणि किती खून तुम्ही वाढ बघताय किती अत्याचार बहिणी अत्याचार करतायत भविष्यामध्ये आपण थांबवा ह्या कायदा सुवेस्ता आम्हाला हातात घ्यायला आणि आम्हाला शिवसेने ना आमच्या या बहिणीला छत्रपती शिवरायांनी जी वाघ नखी वाप वापरली ती वाघ नक्की आम्हाला शिवसेने वतीने आम्हाला द्यायला लागतील आणि कायदा आता द्यावा लागेल आम्हाला